लवकर जायचंय, लवकर जायचंय इथं.
मोठ्या माणसाला फोन
पोरगी यांना इतरा कोण आहे ते माहित नाही काय नाही.
अरे यार बाबा, आम्ही
राम राम.
राम राम. कुठं आले पाहुणा?
अहो ते आम्ही याच्यावरून आलो, शिंदेवरून.
इकडं काय विशेष?
ते आबा नाही तर का हो, त्यांच्याकडं जायचं होतं.
आबा पण इथं दोन तीन आबा आहेत, नेमकं कोणता आबा?
ते बरं आबा.
आबा बर्डे हा राव, हे इथं जवळच आहे.
हा.
पण काय विशेष?
काय काय नाही, आमच्या पोरासाठी पोरगी सांगितली होती बघायला, ते बघितली म्हणले.
आबाची आबा पोरगी बघत आहे तुम्ही आबाची?
म्हणे का माहित नाही, पण तिथे गेलो समजेल ते काय ते. आबाला म्हणलं होतं, ते म्हणले हाय पोरगी या.
तुला लग्न करायचं बघ आपण, अवघड आहे.
हो खाली उतरा.
कसं काय झालं?
ही काय म्हणतात बघा, लग्न करायचंय. खाली उतरा.
हळू
ही असलं काय?
ऐका, पण मी म्हणलो मी म्हणलो म्हणून असं कोणाला म्हणू नका.
ये, हळू हळू भाऊ.
हा थांबा थांबा आबा, तुम्ही खा- बघ,
आपण झालंय काय नेमकं?
आता
खाली उतरा तुम्ही, बघू द्या मला
अरे थांब.
तुम्ही म्हणून अरे पडशील बाबा, एवढं नको उतावळा हो.
काय झालंय.
हम्म, काय माहिती का, म्हणू नका बरं का, माझं नको कोणाला म्हणू नका की एक पाहुणा भेटला नाही तर काय होतं, माणूस गोड बोलून कोण भेटलं काय होतं, चौकशी करायचं. तो उगाच चांगल्यासाठी मग चांगलं म्हणून व्हावं म्हणून सांगतोय, बिचाराचं वाटलं.
आपण नेमकं झालंय काय ते सांगा ना.
हा काय झालं, ती पोरगी होती कॉलेजला आणि कॉलेजला असला तर तुम्हाला माहिती कॉलेजच्या मुलींचं काय काय नाही थेर चालतात किती निळ ना म्हणजे आपण परी असतात ना ग दुसऱ्याच्या पोरी नाहीत का कॉलेजला?
हा. आपण आता शाळा शिकतेच ना लेकर.
कॉलेजला दोन दोन पोरांभरलं
अरे अरे
होयो
अफेअर आहेत. हा, ती जाऊ द्या. आणि एक महत्वाचं, एक आठ दिवसापूर्वी कुठं श्रीगोंद्यामधलं कुठं पोरगं होतं, त्यांनी दोन तीन दिवसांनी आणून सोडली खाली करून.
एवढं काय झालं?
होयो, म्हणजे करून जायचं गावून यायचं माझं नाव.
त्यामुळं ऐका ऐका, तुम्ही चाललाय आता, कोणी विचारलं तरी माझं नाव सांगून काही होई करा. तुम्हाला जायचं तुम्ही जावा बघा, कारण दिसण्यावर जाऊ नका. दिसून दिसली ना चांगली पोरगी माणूस त्याला फसते, पण तिचं नाही का सगळं बॅकग्राऊंड बघा. नाही तर उद्या ते पाहुणं भेटलं त्यांनी असं सांगितलं, असं नको काय व्हायला, जेणेकरून माझ्या वयाला, कारण आमची गोष्ट इथंच आहे, आम्ही राहतो भेतो फक्त बाबा कसं आजकालच्या पोरींचं काय माहिती का, लग्न केलं की नवऱ्याला मारायला भेट नाहीत. ह्या विजय
ते तर लय चाललंय हो भाऊ.
मला काय वाटतंय, हे खरंच बोलत असन कशावरून मोकर ह्याची दुश्मनी असली तर.
हा काय म्हणला तू बाई?
नाही ते काही नाही. आता काय होतंय, इतक्या लांब आलो तू, निदान निदान चहा पिऊन येऊन जाऊ.
बघू आता आपण. हम्म.
तुला काय म्हणायचं?
बघा बाबा, माझं काम आहे एखाद्याला खड्ड्यात पडून नाही म्हणून वाचवायचं.
असा असा
हाय हाय ते सांगितलंय ना, मेहरबानी झाली आमच्या हो.
हा, बघा तुमचे
आम्हाला घर सांगा फक्त मग
हा
ऐका, इथून हो पुढे गेले का उजव्या हाताला वळा,
हा.
हम्म.
उजव्या हाताला परत डाव्या हाताला वळा, पुढं त्यांचं घर.
बरं बरं,
असं आहे का?
हा नमस्कार.
धन्यवाद.
बघा एकदाच विचार कर, लग्न झाल्यावर काय करता येत नाही, पश्चाताप.
हो.
चल जाऊ का?
ते माणसाने सांगितले ह्याच वस्तीवरला आहे, यांचं एकमेकांशी भांडण नाही किरकिरी काय असू शकतात, काय बी असू शकतं.
आओ हा, तू काय एवढे
आता आपण आ- आलो होतो, आपण एकदा खात्री करू जावा
आणि खरं
हा.
येऊ, अजून एखाद्याला विचारू.
खरं असलं तर लय बेकारी होई ना. मी जायचो कुठं इकडं रानावानात आय लावल्या, मी जायचो
अरे लोकांचं असंच असतं, लेकीच्या जातीला असेच नावं ठेवीत लोक.
मला काय म्हणायची भाऊ, आपण पाहायला चाललो, काही अक्षता टाकाय नाही तिथं जाऊन तुझ्यावर लगेच टाकायचं आहे.
रानावानात मोकर नसताना काहीतरी कुठं ना
खात्री तर करू ते एकदा बघू.
आईला लय कुठं ना वाटतं इकडे मला मोकर.
हम्म?
अरे काय कुठं नाही, एकदा जाऊन पाहून तर येऊ दे.
बघ आत्ताच सांग, नाही तिथून बी माघारी जाऊ मग, नसली इच्छा तर माघार.
नाही बघून तर येऊ आईला
हा,
मग आम्ही तेच सांगतो ना.
नसल्यापेक्षा बरं आहे, जाऊ द्या चला बसा. ह्याच्या त्याच्या
आता
इथंच लागलो पंचायती करायला.
ह्याच्या त्याच्या विश्वास ठेवण्यापेक्षा
ठीक आहे, आलंय का नव्हतं आपण त्याची बी चौकशी करू, पण आता आलो तर
चार लोक चांगले चार काय करते?
काय नाही हो बाबा.
आणि तू साडी कसं काय घातली आज?
अहो बाबा, मला रील करायची ना म्हणून साडी घातली.
मी सांगायच्या आधीच तू साडी घालून तयार.
का हो बाबा?
अरे तुला पाहुणे येणार आहेत आज बघायला.
आज मला पाहुणे येणार आहे का बघायला?
हो.
को कोण येणार आहे?
अगं आता ती येतील जोडीदाराचा मुलगा एक.
हा का?
हो, चालेल ना बघितलं तर?
बर. बाबा, मी तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का?
तसं नाही, पण तुला पण विचारलं पाहिजे का नाही? लग्न तुला करायचे बाळा.
हो बाबा, आता मुलगा बघितला ना मग सांगन मी.
हो ठीक आहे. बरं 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 चालतंय, ठीक आहे.
हम्म. बरं, मग एक काम करते, मग मी बाहेर नाही जात, मी घरातच थांबते मग आता.
बरं चालतंय, मी बोलावल्यावर ये मग. हां हो ठीक आहे.
हा हा, चालेल. येते हा.
हो.
चल.
राम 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 राम.
राम राम या.
रस्ता खराब आहे ना जरा, त्यामुळे उशीर झाला आम्हाला यायला.
हां ठीक आहे. बरं.
तुम्हाला बी वाटच बघावं लागली असेल.
नाही वाट बघा आता काय जरा फोनमुळं काय अडचण नाही.
ऐका ना आबा, मी काय म्हणतो, आता एक तर आम्हाला यायला उशीर झालाय, मग काही क- तिथं तर पाहुण्याला सांगितलं का आपल्याला जिथं जिथं पोरगी बघायचं तिथं?
हां. बरं. सांगितलं का? पाहुण्याला कशाला सांगायचे, माझीच पोरगी दाखवतो ना तुम्हाला.
मग मग तसं तर अगोदर सांगायचं की मला.
आपण ती अगोदर सांगितल्यावर तुम्ही चौकशी करायला नको ना म्हणलं, आलं की दाखवून टाकायची.
असं होय, तुमच्याकडेच पोरगी आहे म्हणायचं.
हो. आहे ना.
अरे मग तर काय बरंच झालं की.
हां, आणि पुढं पुढचं टेन्शन नाही काय, तुम्हाला बी हुडका नाही आणि मला बी नाही.
हा
पोरगी यांची जेवण.
हा, आबाचीच पोरगी आहे मग.
बोलू का मग? ए पाणी आण बाई.
हो बाबा, आणते हा.
ते बाबा म्हणत होता गेली ती पळून माझं
आई आहे.
अरे मग
माझ्या गळ्यात.
अरे थांब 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 थांब, करू आपण. ही काय सुनबाई काय तुमची माग?
हो.
हा.
कसं बरं आहेत ना तुम्ही सगळे?
हम्म. ये बाबा. पोरगी चांगली आहे रे. है ना?
हं. पाणी पी, पाणी पी.
मला नको पाणी धर तू.
हो, धरा धरा.
मला नको पाणी. सर
बस.
बस बस बस.
हा.
ठेवा पूर्ण आतमध्ये नेऊन.
हं.
बाबा, अं, मुलगी तर तुमची दिसायला चांगली आहे बरं का,
बोला. बर.
पण काय झालंय, एक मुलगा भेटला हो आम्हाला.
हं.
अं, आबाची वस्ती कुठे आहे हे विचारण्यासाठी आम्ही थांबलो होतो जरा.
बर.
त्याला ते कसं झालंय की ते थोडंसं असं वे येडवाकडं सांगितलं हो आम्हाला.
अहो ते जग आता कसं चाललंय माहिती का?
एकच पोरगी आहे ना तुम्हाला?
हो.
पण जरा विचित्रच सांगितलं हो त्यांनी.
अहो विचार ते सांगणार ना, शेवटी कसं असतं, कायला कायला काड्या घालण्याशिवाय काही येत नाही.
ते तर असत.
कॉलेजला आहे ना पोरगी?
हो. बरं कॉलेजच्या पोरीचा आणि त्यांचा काय संबंध आहे का?
मग ते
कवा यायचं कवा जायचं.
काय होतं मग थोडंसं कानावर पडल्यावर मग माणसाला थोडंसं मन खचतं ना.
हां. बरं आमचा विश्वास आहे का नाही?
आहे राव बरं का.
बरं त्याच्यामुळं कसं संबंध आपले जुने असल्यामुळं तर त्यामुळे म्हणलं आता कोणाची तरी बघण्यापेक्षा आपली देऊन टाकावं.
नाही असं काही म्हणजे काही असं छेडछाड कॉलेजला गेल्यावर काय?
आम्हाला काय
अजिबात नाही. तुम्ही त्याच्या डोळ्यात तेल घालून बघा.
पण मग हम्म, का म्हणून ते पो- तो म्हणला हो त्या पोरीचं पहिलं ब- म्हणजे प्रेम प्रकरण चालू आहे
त्याने आम्ही नाही बघायचं काय
अरे शेवटी कसं असतं,
अमुक आहे, तमुक आहे.
चौकशी कर ना.
कुठतरी एखाद्या गाडीवर समजा गाडी मिळाली नाही, एखाद्या गाडीवर बघितलं असेल, आता तुम्ही एखादा हात केला इमर्जन्सी गाडी घेतलं.
हम्म. बाबा आता तुमचं वय झालंय, माझं झालंय, ह्या गोष्टी आपण समजू शकतो. पण त्या पोरांना अं, हुरबावडे असतात.
बरं दुसरी गोष्ट कसं आहे, त्यांच्या मनाने जो वागलं तर परपंचच होणार नाही ना.
हो ना. हो ना, मग ते थोडंसं तेच खात्री करायची होती, बाकी नव्हतं काय बरं का नेमकं.
नाही बघा, नाही नाही खात्री करण्याची काही सुद्धा गरज नाही.
हा ना, हा ना.
आता तुमच्या ह्याने बघा. बरं आता नव्याण्णव टक्के शेतकऱ्याला पोरी एक तर होय म्हणत नाही, सगळ्यात मेन पॉईंट तो आहे.
हो ना, ते तर आहे. आणि त्यात मग हे असं काही प्रकार झाला की
बरं आता जुनं आपलं संबंध असल्यामुळे बाबा चला कोणाची तरी दाखवायची म्हणलं आपलीच देऊन टाकावं.
काय करायचं बरं?
हा.
तुझं काय म्हणणं आहे भाऊ?
अ बाप्पू, तुम्हाला समजतं का तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे ती तोरी तर म्हणले पाहुण्याची पोरगी, इथं आल्या म्हणते स्वतःची पोरगी. त्या माणसावर विश्वास ठेवायचा नाही आणि ह्यांच्यावर तरी कसा ठेवायचा मग?
अरे पण आता हम्म,
अरे लोक सांगतच असतात असं काही.
लोक काय बी सांगू दे, मला नाही लग्न करायचं तिच्या बरोबर. मी उद्या कामाधंद्याला गेलो इकडं तिकडं आणि गेली दुसऱ्या बरंच तर काय करायचं?
काय झालं? काय झालं बाबा?
अरे त्यांना कोणीतरी काहीतरी सांगितलं आणि पोरगा हिथं आले म्हणून तू करायचीच नाही. मी म्हणलं आता प- हे माणसं परिचय येते, म्हणलं कोणाची तरी दाखवायची तर आपलीच मुलगी दाखवावी.
तुमच्या वस्तीवरला एक मुलगा भेटला आम्हाला. अं, तो आबांचं घर विचारायसाठी थांबलो, पण त्यांनी थोडंसं एडवाकडं सांगितलं की बाबा तुझं.
येडवाकडं म्हणजे लयच येडवाकडं.
येडं वाकडं म्हणजे पार खाली करून आणलाय मला, चार दिवस त्याच्या बरोबर होती.
हा.
म्हणजे असली पोरगी तुम्ही माझ्या गळ्यात मानता काय?
अरे एक आमचा आणि ह्यांचा संबंध चांगले आहेत म्हणून तुला होय म्हणलं. कोण देतो रे पोरगी तुला?
का मी काय असा रोडवर पडलोय काय तुमच्या पोरीवाने?
अरे रोडवर नाही.
का लपडी लुपडी करीत हिंडतो काय?
एक मिनिट, तुला म्हणायचं काय? मी बाय बाकीच्या मुलींसारखी काय?
बाकीच्या मुलींसारखी म्हणजे आता डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या गावातलीच लोक सांगतात.
हा, अरे बोलणारे बोलतातच, पण ते तुझ्या हातात आहे, कोणाला कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही.
कोणाच्या कोणाचं ऐकायचं नाही म्हणजे ती काय लोक काय बाहेरची आहेत काय? तुझ्याच गावातली इथं. आणि म्हणे कोणाचं ऐकायचं, मला नाही करायचं, मला लग्न करायचं विषय संपला या पोरीबरोबर.
हे बघ, कोणाचं ऐक.
अहो तर ऐका, ते काळं सावळच पोरग होतं बाई, कोण होत?
हा हा ना, हा ना.
अरे पण एक ती काळं साळूचे पोरग भेटलं का, त्याच्या भावासाठी ती बघायला आली तर मुलगी.
हा.
तू मला लग्नासाठी नाही बोलतोस, चल मीच नाही लग्न करत तुझ्यासोबत.
अरे मला करायचंच नाही तुझ्यासारख्या पोरीशी.
अरे करणारच नाहीये मी.
आज याला धरला, उद्या त्याला सोडला. मी काम काय, उठा तुम्ही, चला.
आताच
हिच्याबर लग्न करीत असतोय मी.
आताच तू असं बोलतोय, लग्नानंतर तू कसं बोलल मला हा?
अरे एक वेळेस असा राहीन पण हिच्याबर लग्न करणार नाही. दहा दहा पोरं हिंडवती
एक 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 मिनिट.
एक मिनिट एक मिनिट, ऐका ऐका ऐका
कॉलेजची, इकडली तिकडली आणि आली माझ्याकडे लग्न करायला.
ओ थांबा ना, काय मी सगळा विषय ऐकलाय तुमचा इथपर्यंत, कालवा कुठपर्यंत येतोय तुमचा, की ज्यांनी तुम्हाला सांगितलं असेल ना त्याच्याच घ- घरच्यांना पोरगी नाही दिली म्हणून ते आज कारस्थान सांगतो, कोण यांच्या घरापर्यंत स्थळ येऊन देत नाही.
हा.
अरे देवा बाई.
तर विश्वास बी ठेवला पाहिजे थोडासा.
अरे पण आता भांडायच्या आधी चौकशी करावा निदान.
हा.
नाही नाही, ते त्यांचं त्यांचं नाही चुकत, पण तुम्ही डायरेक्ट ना असं एखाद्या मुलीवर असं गालबोट ठेवणं चांगलं नाही.
डायरेक्ट बी डायरेक्ट. अहो पण दादा, आम्हाला आता त्यांनी दुसऱ्याची मुलगी सांगितली होती, पण आम्हाला सांगणार आणि यांच्या मुलीचं सांगितलं. मग आता पोराचं ते तर त्याच्या आयुष्याचं बघणच ना, विचार करीनच ना.
हा पण त्यांनी तू तुमची इतर दुसऱ्याच्या घरी कालवा झाला, उद्या ह्यांच्या घरी पुरी बघायला आले, परत हिला नवीन स्थळ येईन का अशाने? हे असंच असं झालेलं आहे, त्यांनी येऊनच दिलं नाही घरापर्यंत.
हा.
आपण ते तुमच्याच गावातलं आहे की आता आम्ही काय करणार त्याला सांगू
आता ते तुमच्याच हा
आमच्या गावात अरे येणार येणाऱ्या गावातले कुणी बी असू शकतो, ह्यांच्यावर राग धरून ये मग ती
द्या.
नाही काय होत आता
तसं बोलणारच आहे.
आपण तिथं आम्ही इथं येऊस तर काय म्हणले की माझी अं, पाहुण्याची पोरगी,
तोही ए,
दुसऱ्याची पोरगी हा.
मग आणि इथं आल्या म्हणतात माझी पोरगी, म्हणले आम्ही काय करायचं?
हे बघा, ही मुलगी चांगली आणि तुम्ही चांगले इथं, यांच्याकडून ऐकलं होतं मला विषय येणार आहेत म्हणून, पण याचा अर्थ तुम्ही परत एखाद्या लगेच कॅरेक्टरवर नाही संशय घ्यायला पाहिजे असा.
आता एक ए बा एका माणसानं चुकीची माहिती दिली, आता दुसरा शेजारी आपल्याला सांगतोय ना.
आम्ही थोडी करणार.
मी तर तेच म्हणते ना, कुणी चांगलं सांगत कुणी वाईटही सांगत.
अरे पण मी तर काय म्हणतोय माहिती का, पहिली गोष्ट एक तर शेतकऱ्याला मुली देत नाही कुणी.
बरोबर.
संबंध आमचे चांगले असल्यामुळे कसं तरी
हो ना, हो ना, हो ना.
तुम्ही
बाबा म्हणलं त्याच्यामुळे साठी होय म्हणलं तर ह्यो अंगाला
हम्म.
मोठ्यांनी
आणतो तर कशा सोडून द्या.
नाही नाही आबा, कुणी बी मनात एखाद्याने सांगितलं कोणाच्या बी मनावर परिणाम होईल, ते चौकशी करतात ना.
अहो मान्य आहे पण तुमचं, पण तुमच्यासाठी मी एक काय कुणाची तरी दाखवायची म्हणून माझी दाखवली तर
नाही झालं.
आणि
त्यातून जर ह्याला अडचण असेल तर सोडून द्या, आमचे काय म्हणणं नाही.
चार उन्हाळे जास्त खाल्लेले आहेत त्यांनी, अनुभव असतो एखाद्याचा, तुम्ही असं करू नका.
हो हो अनुभव. हो.
जमतंय का बघा त्याला, जमत असेल तर होय म्हणा.
हे बघा
त्याला ब- आता
नाही नाही आबा, आबा
बाबा,
बोलू.
शंभर टक्के या या गोष्टी
मलाच लग्न नाही करायचे आता.
नाही अरे काय नको म्हणू
हे अरे बाई,
ऐक ऐक थोडं थोडंसं काय
असं, असं नाही.
हे पा शेजारी पाजारी जर तुझ्या वाईटावर असतील ना, आम्ही गेलो दुसरे पाहुणे आल्यावर तीच अवस्था होणार आहे.
समजून घ्या, आता जुने संबंध आहेत.
समजून घ्या थोडस.
एक बसा तुम्ही,
बरं बसा,
हो.
शांत शांत व्हा, बसा तिथं जा तुम्ही ना चहा वगैरे करा, तुम्ही सांगतो यांना.
बरं चहा बी ठेवा आता.
ते काय असतं ह्या गोष्टीवर आमच्या अगोदर चर्चा होणं खूप महत्वाचं.
महत्वाचं ती नाहीये, पण एक तर कसं आहे ती होय म्हणत नाही आणि शेतकरी मुलाला मुलगी एक तर साळत ती बळतच कसं तरी गोड्यावर बसवलं बाबा जुने संबंध आहेत आमचे म्हणून म्हणलं जमून
नंतर नाही पण काय मला
पण आता कसं आहे, आता माहीत झालं ती गोष्ट वेगळी, लग्न झाल्यावर सांगितलं तर
टाकावं.
हा मग किती गोंधळ होतो.
सो कसं आहे मग.
नाही गोंधळ होण्यापेक्षा ना ते चांगलं आहे
हा
लग्नाच्या आधी सगळं निर्मळ होणं गरजेचं आहे.
असं. त्याचा राग स्वाभाविक आहे, पण त्याला आता ते पटलेलं आहे. तुम्ही काय असेल ती लग्नाची बोलणी करू शकता.
बरं आता मग जमवायचं का?
हा आता तुमची इच्छा असली आमची तर तयारी आहे.
आता आम्हाला काय एकच मुलगी,
हा
त्यांचा राग स्वाभाविक आहे, पण आता त्यांना कळलंय, शांत झाली ती. आता तुम्ही काय लग्नाची बोलणी करू शकता.
पण काय देणं घेणं
आता देणं घेण्याचा कुठं जमाना राहिला आबा, आणि एवढी सुंदर मुलगी तुम्ही आमच्यावर आता विश्वास ठेवून देऊ राहिलात, बस देवघरातली साखर मुलगी नारळ दिला बस पुष्कळ झालं.
काहीच अडचण नाही.
ऐका ना, देवाच्या कृपेने यांच्याकडे सगळे, पण ते ना पैशाचा मोह असावा ना ह्याचा, तर तुम्ही ना फक्त मुलगा आणि मुलगी सुखी राहिला नाही याच्यातच तुमचं सगळं स्वागत.
आम्हाला तरी दुसरं काय पाहिजे.
काय एकच मुलगा आहे, शेतीवाडी आहे, मस्त जनावरांचं आहे ना, तर आम्ही जो आहे तोपर्यंत आम्ही करणारच आहे ते.
ठीक आहे मग जमून घेऊ.
आणि त्यांच्या दोघात काय बोलायचं तुला, काय अजून काय राग आहे नाही ना, काय अडचण नाही ना?
हा तसं काय असेल तर
मनात अशी खोट ठेवून लग्न नाही झालं पाहिजे.
खोट नाही, पण अशी लोकांनी सांगितलं जरा.
सोडून द्यायचे गोष्ट, वाऱ्यासारखी इकडून घुसली या कानातून सोडून दे,
काय एवढे सोन्यासारखे माणसं सांगतायत ना आपल्याला. आणि मग आम्ही ज- म्हणजे जुना परिचय आहे ना आमचा, ते कसं मला
करूया लग्न मग. हा.
आता लावू बा कामाला.
चालेल.
बघायला त्यांना मला लावून दे. माझा मित्र काय म्हणते
अरे असू दे भाऊ.
आता बघू घरी गेल्यावर.
आणि वरात ठेव संध्याकाळी.
हा, मग मित्रांना बोलव.
हा. मग
हा.
वरातीत लाव मित्राला उड्या माराय आता.
एवढी चांगली माणसं.
आणि तुझा ऐक सोळावा वगैरे चांगला ठेवा, मला बोलवा सगळ्यांना.
हा, आता कार्यक्रम तर ठेवावाच लागेल ना.
अरे चल, कुठं लय लांब नाही दिलं तुझ्या बापाने.
मला ना तुझी खूप आठवण येईल ग. जेव्हापासून आई नव्हती तेव्हापासून तू मला सांभाळलं. मला काय हवं काय नको, सगळं बघितलं.
अ, काळजी घ्या, नवरदेव बिराडायला लागलाय, त्यांचं बी स्वप्न राहिले.
काळजी घे आणि सुखात राहा. चला चला, आम्ही आहेत ना आता. तुला आई नाही तर मी आहे. बाबांच्या पाया पड.
बाबा.
बर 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 ये बाळा, जा.
बाबा.
चला.
बस.
मग तेच तर, बस जा.
चला, द्या ना, जाऊ दे गाडीवर.
मी तुम्हाला सोडतो, आमच्या घरी चला, चहा प्या आणि मग तुम्हाला
हा हा, त्यांना जाऊ.
हो चालते, आम्हाला सोडा फाट्यावर.
सोडतो.
हा, हळू जा भाऊ.
हा, व्यवस्थित.
आई.
बॅग.
बॅग तू बांधलं
वहिनी.
हा, चार दिवस निघून जाते हा.
चला चला, तुम्हाला सोडतो आमच्या घरी.
हिंडायला फिरायला गेलं की झालं. हो चल.
काय काळजी नका करू तुमच्या मुलीची, आता आम्ही चांगली काळजी घेऊ.
या.
चला मग येतो.
ठीक आहे.
हो काही नका टेन्शन.